नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजकाल तुम्ही पाहिलं असेल, लग्न असो, सण असो किंवा पार्टी असो किंवा अगदी डेली वेअरसुद्धा असो, gold plated kade जवळजवळ प्रत्येकाच्या हातात दिसत आहे. पण ही फॅशन अचानक का वाढली? खरे सोन्याऐवजी लोक gold plated kade का प्रेफर करत आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं डिटेलमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. gold plated kade म्हणजे असे कडे बेस मेटलवर म्हणजे ब्रास, कॉपर किंवा अलॉयवर खऱ्या सोन्याचा थर चढवून तयार केलेले असतात. दिसायला अगदी सोन्यासारखे, पण किंमत मात्र खूपच कमी. म्हणूनच आजकाल गोल्ड प्लेटेड कड्यांना इतकी मागणी आहे. सध्या गोल्ड प्लेटेड कड्यांची फॅशन वाढण्यामागे अनेक कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे बजेट फ्रेंडली आहेत. आज सोन्याचे भाव खूप जास्त आहेत, पण gold plated kade कमी किमतीत हेवी लुक देतात. दुसरं कारण म्हणजे design variety. Temple design, antique finish, royal look, modern pattern असे एकापेक्षा एक सुंदर डिझाईन आज गोल्ड प्लेटेड कड्यांमध्ये मिळतात. तिसरं कारण म्हणजे डेली ते वेडिंगपर्यंत वापर केला जातो. हे कडे तुम्ही रोजही घालू शकता आणि लग्न, हळदी कुंकू, सण समारंभात वापरू शकता. gold plated kade प्रामुख्याने साडी, पैठणी, सिल्क साडी, कॉटन साडीवर खूप सुंदर दिसतात. तसंच लेहंगा, कुर्ता सेट किंवा इंडो वेस्टर्न ड्रेसवरही हे कडे क्लासी दिसतात. तुम्ही एक कडे जरी घातलं तरी पण हे सुंदर एलिगंट लुक देतो. सध्या साडीवर जर हेवी gold plated kade घातले तर सुंदर लुक लगेच रिच आणि एलिगंट वाटतो. आज gold plated kade तरुण मुलींमध्येही लोकप्रिय आहेत आणि गृहिणी तसंच मध्यम वयाच्या महिलांमध्येही तितकेच पसंत केले जातात. कॉलेज फंक्शन असो, ऑफिस फंक्शन असो किंवा सासूबाईंचं सणाचं ड्रेसिंग असो, gold plated kade सगळ्यांना सूट होतात. gold plated kade जास्त दिवस टिकावेत यासाठी थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. पाणी, परफ्यूम, केमिकल्स यांपासून शक्यतो दूर ठेवायचे असतात. वापरानंतर सॉफ्ट कापडामध्ये पुसून ठेवायचे असतात आणि वेगळ्या बॉक्समध्ये ठेवायचे असतात. असं केल्यास तुम्ही ते बराच काळ नव्यासारखे दिसतील. तर मैत्रिणींनो, कमी किमतीत सोन्यासारखा लुक, भरपूर डिझाईन व्हरायटी आणि सगळ्या आउटफिटवर सूट होणारे, म्हणूनच सध्या gold plated kade घालण्याची फॅशन खूपच ट्रेंडिंग आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशीच नवीन ज्वेलरी ट्रेंडसाठी आमच्यासोबत कनेक्टेड राहा. बाय.